कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात बैठक, तर भगूरला route march. Deolali camp police Thane हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मंगळवारी दुपारी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात भगूरच्या सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांची बैठक दुपारी पार पडली. त्याचप्रमाणे गुन्हेगारांवर, समाजकंटकांवर जरब निर्माण होण्यासाठी, जनतेत सुरक्षेची भावना निर्माण होण्यासाठी सायंकाळी भगूर शहरातून पोलीस पथकाने रूट मार्च केला. पालघर जिल्ह्यातील मीरा रोड येथे सोमवारी घडलेली घटना, त्याचप्रमाणे भगूरमधील मुस्लिम तरुणाने इंस्टाग्राम अकाउंटवर टाकलेल्या आक्षेपार्ह पोस्टमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, शहरात शांतता राहावी, अनुचित प्रकार घटना घडू नये यासाठी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात मंगळवारी दुपारी चार वाजेला बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे आदींसह भगूरमधील सामाजिक व राजकीय कार्यकर्ते प्रसाद आडके, प्रताप गायकवाड, मनोज कुवर, ललित भदे, संदीप शेटे, मंगेश करंजकर, निलेश हसे, मयूर चव्हाण आदींसह विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते बैठकीस उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी कुठेही कायदा सुव्यवस्थेचा भंग होईल, अशांतता निर्माण होईल, दोन समाजात तेढ निर्माण होईल असे प्रकार होऊ देऊ नये यासाठी सर्वांनी जागरूक राहून सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी भगूरच्या कार्यकर्त्यांनी भगूर गावात सोमवारी रात्री घडलेली घटना तसेच यापूर्वी दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी घडलेली एक घटना याविषयी माहिती दिली. तसेच इतर धर्मीय समाजकंटकांकडून हिंदू समाजाला डिवचण्याचे प्रयत्न वारंवार होत आहे. चिथावणी देण्याचे, धार्मिक भावना दुखावण्याचे, दोन धर्मात द्वेष निर्माण करण्याचे प्रकार घडत आहे. त्यातून नियम आणि कायद्याचा भंग होऊन कायदा सुव्यवस्थेला बाधा पोहोचण्याची शक्यता आहे याविषयी माहिती देण्यात आली. तसेच संबंधितांना बोलावून त्यांचेही कान उघडणी करण्यात यावी, तसेच असले प्रकार पुन्हा घडू नयेत याबाबत त्यांना रीतसर समज देण्यात यावी अशा सूचना भगूरमधील कार्यकर्त्यांनी पोलिसांसमोर मांडल्या. उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. भगूर शहरात सायंकाळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिक रोड उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, त्याचप्रमाणे शीघ्र कृती दलाचे पोलीस अधिकारी आणि पन्नास जवान रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. भगूर शहरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.